मित्रांनो, आज 25 एप्रिल जागतिक हिवताप दिवस आहे आणि या जागतिक हिवताप दिवसाचं जे महत्त्व आहे ते कोणामुळं आहे, तर ते महत्त्व आहे डॉक्टर सर रॉनाल्डरॉस यांच्यामुळे. तर नेमकं रोनाल्ड रॉस हे कोण होते, यांनी कशा कशाचे शोध लावले, हे किती महान व्यक्तिमत्व होतं आणि याविषयी आपण माहिती घेणार आहोत. आपले नाशिक महानगरपालिकेमध्ये जे आरोग्य विभागात काम करतात ते आयु राजेंद्र देवकर यांच्या मार्फत. राजेंद्र देवकर सर, तुम्ही प्लीज डॉक्टर सर रोनाल्ड रॉस यांच्याविषयी सविस्तर माहिती द्यावी.
नमस्कार, मी राजेंद्र रामचंद्र देवकर, प्रभाग क्रमांक 2, malaria pest control supervisor. Sir, आज रोनाल्ड रॉस सरांना आपण या महत्त्व अभिवादन करणार आहे का त्यांनी एक बहुमूल्य असा मलेरियाचा शोध लावला. शोध लावण्यामध्ये त्यांनी त्यांच्या आयुष्यामधले जवळजवळ 75 वर्ष खर्च केले. त्यातले 75 वर्षामधले 25 वर्ष ते आपल्या भारतात होते. सर रोनाल्ड रॉस यांचा जन्म उत्तराखंडमधल्या अल्मोडा या गावात झालेला होता. अल्मोडा गावात झाला. सरांचे जे वडील होते ते ब्रिटिश सैन्यामध्ये मोठे जनरल होते, जनरल या पदावर होते. त्यांची पोस्टिंग उत्तराखंडमध्ये होती. त्यांना हे 10 अपत्यामधले पहिले अपत्य sir Ronald Ross. Sir Ronald Ross हे लहानपणापासूनच अगदी हुशार व्यक्तिमत्व होतं. त्यांना सायन्स, कला, विज्ञान, गायक आणि ह्या क्षेत्रामध्ये विशेष रुची होती. त्यामुळे वयाच्या जवळजवळ 7 वर्ष ते आपल्या भारतामध्ये त्यांनी त्यांचं शिक्षण घेतलं आणि पुढील शिक्षण घेण्यासाठी ते त्यांच्या काकांकडे म्हणजे इंग्लंडला ते गेले. इंग्लंडला गेल्यानंतर त्यांनी तिथे उच्च शिक्षण घेतलं. उच्च पदवी घेऊन नंतर ते पहिली पोस्टिंग त्यांची आपल्या भारतामध्ये झाली. भारतामध्ये ते सैन्य जे होतं, सैन्याचे डॉक्टर म्हणून त्यांची इथे नेमणूक झाली. नेमणूक झाल्यानंतर त्यावेळेस इथे साथरोग मोठ्या मोठ्या प्रमाणात होते. या साथरोगावर विशेष त्यांची आवड म्हणजे ह्या कीटकशास्त्रामध्ये ते पारंगत होते, तज्ज्ञ होते. मग त्यांनी बऱ्यापैकी हे आजाराने लोक मोठ्या प्रमाणात मृत्युमुखी पडत होते. मग मृत्युमुखी पडल्यानंतर याच्यावर तोडगा काढण्यासाठी सरांचा अभ्यास लहानपणापासून चालू. आजारावर जे आहे विशेष प्लाझ्मोडियम आहे, जो आहे विशेष हा डासांच्या लाळेमध्ये असतो आणि तो डासांच्या लाळेमध्ये असल्यानंतर जंतू त्याचा विषाणू, हा जो विषाणू हा त्याच्या डासांच्या शरीरात असतो आणि तो आपल्याला चावल्यानंतर तो विषाणू आपल्या बॉडीमध्ये ट्रान्सफर करतो आणि त्याच्यानंतर पुढे ह्या रोगाची लागण होते.
प्लाझ्मोडियम म्हणजे जंतू,
हा विशेष शोध हा सर रोनाल्ड रॉस यांच्या माध्यमातून लागला गेला. यांनी यांच्या आयुष्यातले जवळजवळ 75 वर्ष खर्च केले, पण त्यांना अभिवादन आपलं एकच राहणार आहे का आपण सर्व नाशिककरांना माझी नम्र विनंती राहणार, एप्रिल हा जागतिक हिवताप दिनाच्या निमित्ताने की आपण सर्वांनी जर प्रत्येकाने हातभार लावला तर हा मलेरिया रोग आहे, हा जो भारत सरकारने जे 2027पर्यंत आपल्याला तो आटोक्यात आणायचा आहे, कारण मोठ्या प्रमाणात आरोग्यावर हा मोठ्या प्रमाणात आपला खर्च होत असतो. खर्च झाल्यानंतर एवढे खर्च होऊन प्रॉब्लेम क्रिएट होण्यापेक्षा
बोला बोला.
हां, तर आपण माझी तमाम नाशिक महानगरपालिका हद्दीतली सर्व प्रतिष्ठित नागरिकांना नम्र विनंती आहे का आजचे जे जागतिक हिवताप दिन आहे, या जागतिक हिवताप दिनानिमित्त आपण आज आम्ही सर्व अधिकारी कर्मचारी या सर्वांनी एक शपथ घेतलेली आहे. या शपथाच्या माध्यमातून आपण सर्वांनी प्रत्येकाने जास्त काही नाही पण आठवड्यातले किमान एक 10 मिनटं द्यायचे. या 10 मिनिटांमधले जे घरगुती पाणीसाठी असेल, जसं फ्रीज आहे, कूलर आहे, हौद आहे, फुलदाणी आहे, मनी प्लांट आहे, अक्षरशः देवघरातल्या कासवाचं भांडं याच्यात देखील आम्हाला डेंग्यूच्या आळ्या, मलेरियाच्या आळ्या मिळत असतात. त्यामुळे एक सुजाण नागरिक म्हणून प्रत्येक नागरिकांनी आपल्या किमान आठवड्यातले एक कोरडा दिवस पाळून या महान व्यक्तींना अभिवादन करून आपण सर्वांनी एक सुजाण नागरिक घडूया आणि आरोग्यावरचा एवढा मोठा खर्च आपण वाचू शकतो. बऱ्यापैकी आजार झाल्यानंतर आपण खर्च करणारच आहे, पण आजारी पडू नये म्हणून पहिले प्रायोरिटी आपण दिले पाहिजे. त्यामुळे सर्वांना नम्र विनंती आहे की सर्व नागरिकांनी किमान आठवड्यातला एक दिवस कोरडा दिवस पाळून अशा महान व्यक्तींना आपण एक अभिवादनात्मक आपण हे केले पाहिजे. हे एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
नक्कीच राजेंद्र देवकर सर, जसं तुम्ही म्हणालात की precaution is better than cure, तर आपल्याला ते आज सरांच्या अभिवादन आपण ते आपल्या अभिवादन व्यक्त करू शकतो की जसं आपण बघू शकतो या ज्या सुरक्षेच्या दृष्टिकोनाने अतिशय छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला वाटतात मच्छरदाणी, पण या मच्छरदाणीचे जनक पण आपण यांना डॉक्टर सर रोनाल्ड रॉस यांना म्हणू शकतो. आणि आज जे आपण हिवताप, थंडी वगैरे या सगळ्यांनी जी जीवितहानी व्हायची तर ती संपूर्ण आटोक्यात आणण्यासाठी रॉस सरांचं खूप मोठं योगदान आहे. या मानवजातीच्या कल्याणासाठी अनेक ब्रिटिश अधिकाऱ्यांनी खूप महत्त्वाचं योगदान आपल्याला दिलं आहे, या समाजाला, या संपूर्ण जीवसृष्टीला दिलेलं आहे. तर अशाच नवनवीन माहितीसाठी आणि महत्त्वपूर्ण अभ्यासपूर्ण व्हिडिओसाठी DASTURKHUDDA या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ सर्वांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.